नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी. या शेतकऱ्यांना बाजारभाव मिळालेला आहे 7930 रुपये. ही आजची पावती आहे, म्हणजे 11 एप्रिलची. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, म्हणजे जिल्हा परभणीची. या शेतकऱ्यांना कापसाचा दर मिळाला आहे 7905 रुपये. पुढील बाजार समिती आहे हे मानवत, जिल्हा परभणीचीच. या शेतकऱ्याला कापसाचा दर मिळाला आहे 7935 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे महेश खाजगी बाजार आहे सेलूचा, सेलू म्हणजे परभणी जिल्ह्यातील. या शेतकऱ्यांना सरासरी कापसाचा दर मिळाला आहे 7970 रुपये.